नमस्कार, मी गौरी बैकर मुंबई आउटलुक मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक एकतीस डिसेंबर, पाहूया टॉप फाईव्ह घडामोडी. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा मास्टर माइंड असलेला वाल्मिक कराड हा महाराष्ट्रातच असल्याची माहिती आता समोर येते. वाल्मिक कराड हा महाराष्ट्रातच असून सीआयडीचे विशेष पथक त्याच्या शोधासाठी रवाना झालेत. आजपासून सीआयडीच्या आणखी चार टीम या वाल्मिक कराडचा शोध घेणार आहेत. त्यामुळे वाल्मिक कराडच्या मुसक्या लवकरच आवळल्या जाणार असल्याची शक्यता आता वर्तवली जात असताना आता पुण्यात सीआयडीला वाल्मिक कराड शरण आल्याची मोठी बातमी आता समोर येते. सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख हे आज मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांची भेट घेत आहेत. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला अंतरवाली सराटी येथे दाखल झाले. आरोपीला अटक केली नाही तर सगळंच राज्य ढवळून काढू असं म्हणत मनोज जरांगे पाटलांनी त्यांना धीर दिला. भारत ऑस्ट्रेलियामध्ये बॉर्डर गावस्कर ट्रॉफी अंतर्गत पाच टेस्ट मॅचची सिरीज आता सध्या सुरू आहे. चौथा सामना मेलबर्नमध्ये झाला. हा कसोटी सामना ऑस्ट्रेलियाने एकशे चौऱ्याऐंशी धावांनी जिंकला. या दरम्यान टीम इंडियाचे माजी कर्णधार सुनील गावस्कर यांनी रोहित आणि विराटच्या निवृत्ती संदर्भात एक मोठं स्टेटमेंट पास केलंय. या सिरीज नंतर मी रोहित शर्माला टेस्ट क्रिकेटमध्ये पाहत नाहीये असं वक्तव्य त्यांनी केल्याने आता चर्चांना अधिक उधाण आलंय. मुंबईतील घाटकोपर येथील पेट्रोल पंपावर सात महिन्यांपूर्वी महाकाय होर्डिंग कोसळले होते. या दुर्घटनेत सतरा जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना यावर्षी मे महिन्यात घडली. या घटनेतील आरोपी सात महिन्यांपासून फरार होता. या आरोपीला बेड्या ठोकण्यात मुंबई गुन्हे शाखेला आता यश आलंय. गुन्हे शाखेने तीस डिसेंबर रोजी अर्शद खान याला लखनौ येथून अटक केली आहे. घाटकोपर होर्डिंग प्रकरणातील व्यावसायिक अर्शद खान याला सात महिन्यानंतर अटक करण्यात आता पोलिसांना यश आलंय. मुंबई गुन्हे शाखेने व्यापारी अर्शद खान याला सोमवारी अटक केली. सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी महाराष्ट्र सज्ज झालाय. सध्या सर्वत्र आनंदाचे आणि उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय. महाराष्ट्रात ठिकठिकाणी विविध पार्ट्यांचे आयोजन करण्यात आलंय. दोन हजार चोवीस हे वर्ष संपवण्यासाठी अवघे काही तास शिल्लक राहिले. त्यामुळे सध्या मुंबई, पुणे, नागपूर यासह बहुतांश ठिकाणी नवीन वर्षाच्या स्वागतासाठी जय्यत तयारी सुरू झाली आहे. नवीन वर्षाच्या जल्लोषात स्वागत करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्र आता सज्ज झालाय. विशेष म्हणजे आज रात्री मुंबई लोकलकडून विशेष लोकल ह्या देखील सोडवण्यात येणार आहेत. तर दुसरीकडे आज मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात येणार आहे.